सर्वांना नमस्कार. आज पंधरा ऑक्टोबर. संपूर्ण देशभरामध्ये आज देशाचे, भारताचे माजी राष्ट्रपती आणि त्याचबरोबर मिसाईल मा मॅन म्हणून ज्यांची ओळख आहे ते doctor A P J Abdul Kalam यांची जयंती विविध उपक्रमाने उत्साहात सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज वाचन प्रेरणा दिन म्हणूनही संपूर्ण देशभरामध्ये साजरा होत आहे. यानिमित्त त्यांच्या कार्यास स सर्व देशवासियांच्या वतीने विनम्र अभिवादन आणि त्याचबरोबर वाचन प्रेरणा दिनाचे औचित्य साधून वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजवूया या अंतर्गत आज शिवाई प्रबोधन वाचनालय पलूसच्या वतीने आपण ज्या ठिकाणी असाल, घरी, ऑफिसमध्ये, कार्यालयात, त्याचबरोबर प्रवासात किंबहुना देशात, परदेशात, ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणाहून एखादं पुस्तक, एखादा पेपर, एखादं त्यातलं पान किंबहुना एखादी कथा, गोष्ट आणि आपल्याला उपलब्ध असेल ते कोणतंही साहित्य वाचा आणि त्याचा एक सुंदर असा फोटो काढून अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याऐंशी एक्केचाळीस त्र्याण्णव या व्हॉट्सॲप नंबरवरती पाठवा, जेणेकरून आज doctor A P J Abdul कलामांनी पाहिलेलं स्वप्न आणि त्यांचे विचार आणि त्याचबरोबर वाचन प्रेरणा दिन या सर्व उपक्रमास बळ मिळेल.
Pausing right.
आणि त्याचबरोबर आज जागतिक विद्यार्थी दिन, त्याचबरोबर जागतिक वृत्तपत्र विक्रेता दिन या अनुषंगानं आज आपण वाचन संस्कृतीला बळ देऊया हीच अपेक्षा. शिवाई प्रबोधन वाचनालय परिवाराच्या वतीने सर्वांना.